हो.
तर शेतकऱ्यांना म्हणा 3 मे पासून ते 7 मे पर्यंत तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक, त्याच्यानंतर नगर जिल्हा, इकडे संगमनेर, पुणे, चांगला पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे.
हो. बरोबर. हो का?
हो, त्याच्यामुळे कांदे तरी झाकून ठेवा ना, कारण की ना कांदे मका असले तर.
बरं बरोबर, तो संदेश देतो.
मुंबई सगळं पडणार आहे, मुंबईला सुद्धा पडणार आहे, पण त्याच्यामुळे ते तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे, इकडे गुजरातला तर खूप पडणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त असर राहणार आहे, नंदुरबार, धुळे, उत्तर महाराष्ट्र.
बरं.
हो,
चालेल सर, thank you.
आणि यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे म्हणा शेतकऱ्यांना सांगा उत्तर महाराष्ट्र.
हो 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 हो.
हो,
शेतकऱ्याला सांगा 2025 यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे आणि चांगला पडणार आहे, पेरणी चांगली होणार आहे.
हो हो.
जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे. 15-16 लाख कापसाच्या लागवडी सुरू होतील काही भागातल्या.
हो हो, 15 तारखेपासून साहेब, पुढं 15 जूनपासून.
15, 16, 17ला काही भागात पाऊस येईल, त्याच्यात लागवडी होतील कापसाच्या आणि पेरणी तर मात्र जूनच्या शेवटच्या आठवड्यात होईल.
हो हो. हो हो. साहेब, आता जर कधी विचार केला यावर्षी तर म्हणजे दरवर्षी तुलनेत बघितलं तर औंधा काही जास्त की उन्हाळ्यात बारिशचे संकेत काही आढळले नाही किंवा गारी वगैरे म्हणजे कोणत्याच भागात तर.
नाही, यावर्षी उन्हाची तीव्रता जास्त आहे ना. आता म्हणजे अंदमान निकोबार म्हणजे खूप चांगली परिस्थिती आहे, म्हणजे म्हणजे मान्सूनला पोषक वातावरण आतापासूनच सुरुवात व्हायली.
हो. हो हो.
दरवर्षी काय होतं, 21-22 मेला अंदमान मान्सून येतोय, तर परिस्थिती सुरुवात झाली, म्हणजे म्हणजे पोषक वातावरण तयार व्हायला, म्हणजे चांगलं आहे.
हो. हो हो. साहेब, IMD विभागानं तसं बऱ्याच काही संस्थांनी पाऊस सांगायच्या हवामान संस्था साहेब, जसं की आता स्कायमेट झाल्या, जे अमेरिकन संस्था, हिनं देखील आज अंदाज दर्शवला की दरवर्षी प्रमाणे किंवा मागील वर्षाच्या तुलनेत जर कधी बघितलं तर यावर्षी चांगलाच बारिश पावसाळा खूप चांगला असणार आहे, तीव्र वेगाचा पाऊस असणार आहे.
हो.
शेतकऱ्याचे नेमके कांदा काढणं चालू आहे, मका चालू आहे.
हो.
तर शेतकऱ्यांना म्हणा 3 मे पासून ते 7 मे पर्यंत तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक, त्याच्यानंतर नगर जिल्हा, इकडे संगमनेर, पुणे, चांगला पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे.
हो. बरोबर. हो का?
हो, त्याच्यामुळे कांदे तरी झाकून ठेवा ना, कारण की ना कांदे मका असले तर.
बरं बरोबर, तो संदेश देतो.
मुंबई सगळं पडणार आहे, मुंबईला सुद्धा पडणार आहे, पण त्याच्यामुळे ते तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे, इकडे गुजरातला तर खूप पडणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त असर राहणार आहे, नंदुरबार, धुळे, उत्तर महाराष्ट्र.
बरं.
हो,
चालेल सर, thank you.
आणि यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे म्हणा शेतकऱ्यांना सांगा उत्तर महाराष्ट्र.
हो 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 हो.
हो.
शेतकऱ्याला सांगा 2025 यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे आणि चांगला पडणार आहे, पेरणी चांगली होणार आहे.
हो हो.
जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे. 15-16 लाख कापसाच्या लागवडी सुरू होतील काही भागातल्या.
हो हो. 15 तारखेपासून साहेब पुढं 15 जूनपासून.
15, 16, 17ला काही भागात पाऊस येईल, त्याच्यात लागवडी होतील कापसाच्या आणि पेरणी तर मात्र जूनच्या शेवटच्या आठवड्यात होईल.
हो हो. हो हो. साहेब आता जर कधी विचार केला यावर्षी तर म्हणजे दरवर्षी तुलनेत बघितलं तर औंधा काही जास्त की उन्हाळ्यात बारिशचे संकेत काही आढळले नाही किंवा गारी वगैरे म्हणजे कोणत्याच भागात तर.
नाही, यावर्षी उन्हाची तीव्रता जास्त आहे ना आता, म्हणजे अंदमान निकोबार म्हणजे खूप चांगली परिस्थिती आहे.
हो
म्हणजे म्हणजे मान्सूनला पोषक वातावरण आतापासूनच सुरुवात झाली.
हो हो.
दरवर्षी काय होतं, 21-22 मेला अंदमान मान्सून येतोय, तर परिस्थिती सुरुवात झाली, म्हणजे म्हणजे पोषक वातावरण तयार व्हायला म्हणजे चांगलं आहे.
हो हो हो. साहेब IMD विभागानं तसं बऱ्याच काही संस्थांनी पाऊस सांगण्याच्या हवामान संस्था साहेब जसं की आता स्कॅमॅट झाल्या, जे अमेरिकन संस्था हिनं देखील आज अंदाज दर्शवला की दरवर्षी प्रमाणे किंवा मागील वर्षाच्या तुलनेत जर कधी बघितलं तर यावर्षी चांगलाच बारिश पावसाळा खूप चांगला असणार आहे, तीव्र वेगाचा पाऊस असणार आहे.
हो.
शेतकऱ्याचे नेमके कांदा काढणं चालू आहे, मका चालू आहे.
हो.
तर शेतकऱ्यांना म्हणा 3 मे पासून ते 7 मे पर्यंत तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक, त्याच्यानंतर नगर जिल्हा, इकडे संगमनेर, पुणे, चांगला पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे.
हो. बरोबर. हो का?
हो, त्याच्यामुळे कांदे तरी झाकून ठेवा ना, कारण की ना कांदे मका असले तर.
बरं बरोबर, तो संदेश देतो.
मुंबई सगळं पडणार आहे, मुंबईला सुद्धा पडणार आहे, पण त्याच्यामुळे ते तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे इकडे गुजरातला तर खूप पडणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त असर राहणार आहे, नंदुरबार, धुळे, उत्तर महाराष्ट्र.
बरं.
हो,
चालेल सर, thank you.
आणि यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे म्हणा शेतकऱ्यांना सांगा उत्तर महाराष्ट्र.
हो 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 हो.
हो.
शेतकऱ्याला सांगा 2025 यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे आणि चांगला पडणार आहे, पेरणी चांगली होणार आहे.
हो हो.
जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे. 15-16 लाख कापसाच्या लागवडी सुरू होतील काही भागातल्या.
हो हो. 15 तारखेपासून साहेब पुढं 15 जूनपासून.
15, 16, 17ला काही भागात पाऊस येईल, त्याच्यात लागवडी होतील कापसाच्या आणि पेरणी तर मात्र जूनच्या शेवटच्या आठवड्यात होईल.
हो हो. हो हो. साहेब आता जर कधी विचार केला यावर्षी तर म्हणजे दरवर्षी तुलनेत बघितलं तर औंधा काही जास्त की उन्हाळ्यात बारिशचे संकेत काही आढळले नाही किंवा गारी वगैरे म्हणजे कोणत्याच भागात तर.
नाही, यावर्षी उन्हाची तीव्रता जास्त आहे ना आता, म्हणजे अंदमान निकोबार म्हणजे खूप चांगली परिस्थिती आहे.
हो
म्हणजे म्हणजे मान्सूनला पोषक वातावरण आतापासूनच सुरुवात झाली.
हो हो.
दरवर्षी काय होतं, 21-22 मेला अंदमान मान्सून येतोय, तर परिस्थिती सुरुवात झाली, म्हणजे म्हणजे पोषक वातावरण तयार व्हायला म्हणजे चांगलं आहे.
हो हो हो.
साहेब, IMD विभागानं तसं बऱ्याच काही संस्थांनी पाऊस सांगण्याच्या हवामान संस्था साहेब, जसं की आता स्कॅमॅट झाल्या, जे अमेरिकन संस्था हिनं देखील आज अंदाज दर्शवला की दरवर्षी प्रमाणे किंवा मागील वर्षाच्या तुलनेत जर कधी बघितलं तर यावर्षी चांगलाच बारिश पावसाळा खूप चांगला असणार आहे, तीव्र वेगाचा पाऊस असणार आहे.
हो.
शेतकऱ्याचे नेमके कांदा काढणं चालू आहे, मका चालू आहे.
हो.
तर शेतकऱ्यांना म्हणा 3 मे पासून ते 7 मे पर्यंत तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक, त्याच्यानंतर नगर जिल्हा, इकडे संगमनेर, पुणे, चांगला पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे.
हो. बरोबर. हो का?
हो, त्याच्यामुळे कांदे तरी झाकून ठेवा ना, कारण की ना कांदे मका असले तर.
बरं बरोबर तो संदेश देतो.
मुंबई सगळं पडणार आहे, मुंबईला सुद्धा पडणार आहे, पण त्याच्यामुळे ते तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे इकडे गुजरातला तर खूप पडणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त असर राहणार आहे नंदुरबार, धुळे, उत्तर महाराष्ट्र.
बरं.
हो,
चालेल सर, thank you.
आणि यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे म्हणा शेतकऱ्यांना सांगा उत्तर महाराष्ट्र.
हो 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 हो.
हो,
शेतकऱ्याला सांगा 2025 यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे आणि चांगला पडणार आहे, पेरणी चांगली होणार आहे.
हो हो.
जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे. 15-16 लाख कापसाच्या लागवडी सुरू होतील काही भागातल्या.
हो हो, 15 तारखेपासून साहेब, पुढं 15 जूनपासून.
15, 16, 17 काही भागात पाऊस येईल, त्याच्यात लागवडी होतील कापसाच्या आणि पेरणी तर मात्र जूनच्या शेवटच्या आठवड्यात होईल.
हो हो. हो हो. साहेब, आता जर कधी विचार केला यावर्षी तर म्हणजे दरवर्षी तुलनेत बघितलं तर औंधा काही जास्त की उन्हाळ्यात बारिशचे संकेत काही आढळले नाही किंवा गारी वगैरे म्हणजे कोणत्याच भागात तर.
नाही, यावर्षी उन्हाची तीव्रता जास्त आहे ना आता, म्हणजे अंदमान निकोबार म्हणजे खूप चांगली परिस्थिती आहे, म्हणजे म्हणजे मान्सूनला पोषक वातावरण आतापासूनच सुरुवात व्हायली.
हो हो हो.
दरवर्षी काय होतं, 21-22 मेला अंदमान मान्सून येतोय, तर परिस्थिती सुरुवात झाली, म्हणजे म्हणजे पोषक वातावरण तयार व्हायला, म्हणजे चांगलं आहे.
हो हो हो. साहेब, IMD विभागानं तसं बऱ्याच काही संस्थांनी पाऊस सांगण्याच्या हवामान संस्था साहेब, जसं की आता स्कॅमॅट झाल्या, जे अमेरिकन संस्था हिनं देखील आज अंदाज दर्शवला की दरवर्षी प्रमाणे किंवा मागील वर्षाच्या तुलनेत जर कधी बघितलं तर यावर्षी चांगलाच बारिश पावसाळा खूप चांगला असणार आहे, तीव्र वेगाचा पाऊस असणार आहे.
हो.
शेतकऱ्याचे नेमके कांदा काढणं चालू आहे, मका चालू आहे.
हो.
तर शेतकऱ्यांना म्हणा 3 मे पासून ते 7 मे पर्यंत तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक, त्याच्यानंतर नगर जिल्हा, इकडे संगमनेर, पुणे, चांगला पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे.
हो. बरोबर. हो का?
हो, त्याच्यामुळे कांदे तरी झाकून ठेवा ना, कारण की ना कांदे मका असले तर.
बरं बरोबर तो संदेश देतो.
मुंबई सगळं पडणार आहे, मुंबईला सुद्धा पडणार आहे, पण त्याच्यामुळे ते तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे इकडे गुजरातला तर खूप पडणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त असर राहणार आहे नंदुरबार, धुळे, उत्तर महाराष्ट्र.
बरं.
हो,
चालेल सर, thank you.
आणि यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे म्हणा शेतकऱ्यांना सांगा उत्तर महाराष्ट्र.
हो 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 हो.
हो.
शेतकऱ्याला सांगा 2025 यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे आणि चांगला पडणार आहे, पेरणी चांगली होणार आहे.
हो हो.
जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे. 15-16 लाख कापसाच्या लागवडी सुरू होतील काही भागातल्या.
हो हो. 15 तारखेपासून साहेब पुढं 15 जूनपासून.
15, 16, 17 काही भागात पाऊस येईल, त्याच्यात लागवडी होतील कापसाच्या आणि पेरणी तर मात्र जूनच्या शेवटच्या आठवड्यात होईल.
हो हो. हो हो. साहेब, आता जर कधी विचार केला यावर्षी तर म्हणजे दरवर्षी तुलनेत बघितलं तर औंधा जास्त की उन्हाळ्यात बारिशचे संकेत काही आढळले नाही किंवा गारी वगैरे म्हणजे कोणत्याच भागात तर.
नाही, यावर्षी उन्हाची तीव्रता जास्त आहे ना. आता म्हणजे अंदमान निकोबार म्हणजे खूप चांगली परिस्थिती आहे.
हो
म्हणजे म्हणजे मान्सूनला पोषक वातावरण आतापासूनच सुरुवात व्हायली.
हो हो.
दरवर्षी काय होतं, 21-22 मेला अंदमान मान्सून येत आहे, तर परिस्थिती सुरुवात झाली म्हणजे म्हणजे पोषक वातावरण तयार व्हायले, म्हणजे चांगलं आहे.
हो हो हो. साहेब, IMD विभागानं तसं बऱ्याच काही संस्थांनी पाऊस सांगण्याच्या ज्या हवामान संस्था साहेब, जसं की आता स्कॅमॅट झाल्या, जे अमेरिकन संस्था, हिनं देखील आज अंदाज दर्शवला की दरवर्षी प्रमाणे किंवा मागील वर्षाच्या तुलनेत जर कधी बघितलं तर यावर्षी चांगलाच बारिश पावसाळा खूप चांगला असणार आहे, तीव्र वेगाचा पाऊस असणार आहे.
हो.
शेतकऱ्याचे नेमके कांदा काढणं चालू आहे, मका चालू आहे.
हो.
तर शेतकऱ्यांना म्हणून 3 मे पासून ते 7 मे पर्यंत तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक, त्याच्यानंतर नगर जिल्हा, इकडे संगमनेर, पुणे, चांगला पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे.
हो. बरोबर. हो का?
हो, त्याच्यामुळे कांदे तरी झाकून ठेवा ना, कारण की ना कांदे मका असले तर.
बरं बरोबर, तो संदेश देतो.
मुंबई सगळं पडणार आहे, मुंबईला सुद्धा पडणार आहे, पण त्याच्यामुळे ते तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे इकडे गुजरातला तर खूप पडणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त असर राहणार आहे, नंदुरबार, धुळे, उत्तर महाराष्ट्र.
बरं.
हो,
चालेल सर, thank you.
आणि यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे म्हणा शेतकऱ्यांना सांगा उत्तर महाराष्ट्र.
हो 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 हो.
हो.
शेतकऱ्याला सांगा 2025 यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे आणि चांगला पडणार आहे, पेरणी चांगली होणार आहे.
हो हो.
जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे. 15-16 लाख कापसाच्या लागवडी सुरू होतील काही भागातल्या.
हो हो. 15 तारखेपासून साहेब पुढं 15 जूनपासून.
15, 16, 17 काही भागात पाऊस येईल, त्याच्यात लागवडी होतील कापसाच्या आणि पेरणी तर मात्र जूनच्या शेवटच्या आठवड्यात होईल.
हो हो. हो हो. साहेब, आता जर कधी विचार केला यावर्षी तर म्हणजे दरवर्षी तुलनेत बघितलं तर औंधा जास्त की उन्हाळ्यात बारिशचे संकेत काही आढळले नाही किंवा गारी वगैरे म्हणजे कोणत्याच भागात तर.
नाही, यावर्षी उन्हाची तीव्रता जास्त आहे ना. आता म्हणजे अंदमान निकोबार म्हणजे खूप चांगली परिस्थिती आहे.
हो
म्हणजे म्हणजे मान्सूनला पोषक वातावरण आतापासूनच सुरुवात व्हायली.
हो हो.
दरवर्षी काय होतं, 21-22 मेला अंदमान मान्सून येत आहे, तर परिस्थिती सुरुवात झाली म्हणजे म्हणजे पोषक वातावरण तयार व्हायले, म्हणजे चांगलं आहे.
हो हो हो.
साहेब, IMD विभागानं तसं बऱ्याच काही संस्थांनी पाऊस सांगण्याच्या हवामान संस्था साहेब, जसं की आता स्कॅमॅट झाल्या, जे अमेरिकन संस्था हिनं देखील आज अंदाज दर्शवला की दरवर्षी प्रमाणे किंवा मागील वर्षाच्या तुलनेत जर कधी बघितलं तर यावर्षी चांगलाच बारिश पावसाळा खूप चांगला असणार आहे, तीव्र वेगाचा पाऊस असणार आहे.
हो.
शेतकऱ्याचे नेमके कांदा काढणं चालू आहे, मका चालू आहे.
हो.
तर शेतकऱ्यांना म्हणा 3 मे पासून ते 7 मे पर्यंत तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक, त्याच्यानंतर नगर जिल्हा, इकडे संगमनेर, पुणे, चांगला पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे.
हो. बरोबर. हो का?
हो, त्याच्यामुळे कांदे तरी झाकून ठेवा ना, कारण की ना कांदे मका असले तर.
बरं बरोबर तो संदेश देतो.
मुंबई सगळं पडणार आहे, मुंबईला सुद्धा पडणार आहे, पण त्याच्यामुळे ते तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे इकडे गुजरातला तर खूप पडणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त असर राहणार आहे नंदुरबार, धुळे, उत्तर महाराष्ट्र.
बरं.
हो,
चालेल सर, thank you.
आणि यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे म्हणा शेतकऱ्यांना सांगा उत्तर महाराष्ट्र.
हो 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 हो.
हो,
शेतकऱ्याला सांगा 2025 यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे आणि चांगला पडणार आहे, पेरणी चांगली होणार आहे.
हो हो.
जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे. 15-16 लाख कापसाच्या लागवडी सुरू होतील काही भागातल्या.
हो हो, 15 तारखेपासून साहेब, पुढं 15 जूनपासून.
15, 16, 17ला काही भागात पाऊस येईल, त्याच्यात लागवडी होतील कापसाच्या आणि पेरणी तर मात्र जूनच्या शेवटच्या आठवड्यात होईल.
हो हो. हो हो. साहेब, आता जर कधी विचार केला यावर्षी तर म्हणजे दरवर्षी तुलनेत बघितलं तर औंधा काही जास्त की उन्हाळ्यात बारिशचे संकेत काही आढळले नाही किंवा गारी वगैरे म्हणजे कोणत्याच भागात तर.
नाही, यावर्षी उन्हाची तीव्रता जास्त आहे ना आता, म्हणजे अंदमान निकोबार म्हणजे खूप चांगली परिस्थिती आहे.
हो
म्हणजे म्हणजे मान्सूनला पोषक वातावरण आतापासूनच सुरुवात व्हायली.
हो हो.
दरवर्षी काय होतं, 21-22 मेला अंदमान मान्सून येतोय, तर परिस्थिती सुरुवात झाली, म्हणजे म्हणजे पोषक वातावरण तयार व्हायला, म्हणजे चांगलं आहे.
हो हो हो. साहेब, IMD विभागानं तसं बऱ्याच काही संस्थांनी पाऊस सांगण्याच्या हवामान संस्था साहेब, जसं की आता स्कॅमॅट झाल्या, जे अमेरिकन संस्था हिनं देखील आज अंदाज दर्शवला की दरवर्षी प्रमाणे किंवा मागील वर्षाच्या तुलनेत जर कधी बघितलं तर यावर्षी चांगलाच बारिश पावसाळा खूप चांगला असणार आहे, तीव्र वेगाचा पाऊस असणार आहे.
हो.
शेतकऱ्याचे नेमके कांदा काढणं चालू आहे, मका चालू आहे.
हो.
तर शेतकऱ्यांना म्हणा 3 मे पासून ते 7 मे पर्यंत तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक, त्याच्यानंतर नगर जिल्हा, इकडे संगमनेर, पुणे, चांगला पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे.
हो. बरोबर. हो का?
हो, त्याच्यामुळे कांदे तरी झाकून ठेवा ना, कारण की ना कांदे मका असले तर.
बरं बरोबर तो संदेश देतो.
मुंबई सगळं पडणार आहे, मुंबईला सुद्धा पडणार आहे, पण त्याच्यामुळे ते तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे इकडे गुजरातला तर खूप पडणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त असर राहणार आहे नंदुरबार, धुळे, उत्तर महाराष्ट्र.
बरं.
हो,
चालेल सर, thank you.
आणि यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे म्हणा शेतकऱ्यांना सांगा उत्तर महाराष्ट्र.
हो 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 हो.
हो.
शेतकऱ्याला सांगा 2025 यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे आणि चांगला पडणार आहे, पेरणी चांगली होणार आहे.
हो हो.
जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे. 15-16 लाख कापसाच्या लागवडी सुरू होतील काही भागातल्या.
हो हो. 15 तारखेपासून साहेब पुढं 15 जूनपासून.
15, 16, 17ला काही भागात पाऊस येईल, त्याच्यात लागवडी होतील कापसाच्या आणि पेरणी तर मात्र जूनच्या शेवटच्या आठवड्यात होईल.
हो हो. हो हो. साहेब आता जर कधी विचार केला यावर्षी तर म्हणजे दरवर्षी तुलनेत बघितलं तर औंधा काही जास्त की उन्हाळ्यात बारिशचे संकेत काही आढळले नाही किंवा गारी वगैरे म्हणजे कोणत्याच भागात तर.
नाही, यावर्षी उन्हाची तीव्रता जास्त आहे ना. आता म्हणजे अंदमान निकोबार म्हणजे खूप चांगली परिस्थिती आहे.
हो
म्हणजे म्हणजे मान्सूनला पोषक वातावरण आतापासूनच सुरुवात व्हायली.
हो हो.
दरवर्षी काय होतं, 21-22 मेला अंदमान मान्सून येतोय, तर परिस्थिती सुरुवात झाली म्हणजे म्हणजे पोषक वातावरण तयार व्हायला म्हणजे चांगलं आहे.
हो हो हो. साहेब IMD विभागानं तसं बऱ्याच काही संस्थांनी पाऊस सांगण्याच्या ज्या हवामान संस्था आहे साहेब, जसं की आता स्कॅमॅट झाल्या, जे अमेरिकन संस्था हिनं देखील आजचा अंदाज दर्शवला की दरवर्षी प्रमाणे किंवा मागील वर्षाच्या तुलनेत जर कधी बघितलं तर यावर्षी चांगलाच बारिश पावसाळा खूप चांगला असणार आहे, तीव्र वेगाचा पाऊस असणार आहे.
हो.
शेतकऱ्याचे नेमके कांदा काढणं चालू आहे, मका चालू आहे.
हो.
तर शेतकऱ्यांना म्हणून 3 मे पासून ते 7 मे पर्यंत तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक, त्याच्यानंतर नगर जिल्हा, इकडे संगमनेर, पुणे, चांगला पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे.
हो. बरोबर. हो का?
हो, त्याच्यामुळे कांदे तरी झाकून ठेवा ना, कारण की ना कांदे मका असले तर
बरं बरोबर, तो संदेश देतो.
मुंबई सगळं पडणार आहे, मुंबईला सुद्धा पडणार आहे, पण त्याच्यामुळे ते तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे इकडे गुजरातला तर खूप पडणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त असर राहणार आहे, नंदुरबार, धुळे, उत्तर महाराष्ट्र.
बरं.
हो,
चालेल सर, thank you.
आणि यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे म्हणा शेतकऱ्यांना सांगा उत्तर महाराष्ट्र.
हो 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 हो.
हो.
शेतकऱ्याला सांगा 2025 यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे आणि चांगला पडणार आहे, पेरणी चांगली होणार आहे.
हो हो.
जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे. 15-16 लाख कापसाच्या लागवडी सुरू होतील काही भागातल्या.
हो हो. 15 तारखेपासून साहेब पुढं 15 जूनपासून.
15, 16, 17ला काही भागात पाऊस येईल, त्याच्यात लागवडी होतील कापसाच्या आणि पेरणी तर मात्र जूनच्या शेवटच्या आठवड्यात होईल.
हो हो. हो हो. साहेब आता जर कधी विचार केला यावर्षी तर म्हणजे दरवर्षी तुलनेत बघितलं तर औंधा काही जास्त की उन्हाळ्यात बारिशचे संकेत काही आढळले नाही किंवा गारी वगैरे म्हणजे कोणत्याच भागात तर.
नाही, यावर्षी उन्हाची तीव्रता जास्त आहे ना. आता म्हणजे अंदमान निकोबार म्हणजे खूप चांगली परिस्थिती आहे.
हो
म्हणजे म्हणजे मान्सूनला पोषक वातावरण आतापासूनच सुरुवात व्हायली.
हो हो.
दरवर्षी काय होतं, 21-22 मेला अंदमान मान्सून येतोय, तर परिस्थिती सुरुवात झाली म्हणजे म्हणजे पोषक वातावरण तयार व्हायला म्हणजे चांगलं आहे.
हो हो हो.
साहेब, IMD विभागानं तसं बऱ्याच काही संस्थांनी पाऊस सांगण्याच्या ज्या हवामान संस्था साहेब, जसं की आता स्कॅमॅट झाल्या, जे अमेरिकन संस्था, हिनं देखील आजचा अंदाज दर्शवला की दरवर्षी प्रमाणे किंवा मागील वर्षाच्या तुलनेत जर कधी बघितलं तर यावर्षी चांगलाच बारिश पावसाळा खूप चांगला असणार आहे, तीव्र वेगाचा पाऊस असणार आहे.
हो.
शेतकऱ्याचे नेमके कांदा काढणं चालू आहे, मका चालू आहे.
हो.
तर शेतकऱ्यांना म्हणा 3 मे पासून ते 7 मे पर्यंत तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक, त्याच्यानंतर नगर जिल्हा, इकडे संगमनेर, पुणे, चांगला पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे.
हो. बरोबर. हो का?
हो, त्याच्यामुळे कांदे तरी झाकून ठेवा ना, कारण की ना कांदे मका असले तर
बरं बरोबर तो संदेश देतो.
मुंबई सगळं पडणार आहे, मुंबईला सुद्धा पडणार आहे, पण त्याच्यामुळे ते तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे इकडे गुजरातला तर खूप पडणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त असर राहणार आहे, नंदुरबार, धुळे, उत्तर महाराष्ट्र.
बरं.
हो.
चालेल सर, thank you.
आणि यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे म्हणा शेतकऱ्यांना सांगा उत्तर महाराष्ट्र.
हो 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 हो.
हो.
शेतकऱ्याला सांगा 2025 यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे आणि चांगला पडणार आहे, पेरणी चांगली होणार आहे.
हो हो.
जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे. 15-16 लाख कापसाच्या लागवडी सुरू होतील काही भागातल्या.
हो हो, 15 तारखेपासून साहेब, पुढं 15 जूनपासून.
15, 16, 17 काही भागात पाऊस येईल, त्याच्यात लागवडी होतील कापसाच्या आणि पेरणी तर मात्र जूनच्या शेवटच्या आठवड्यात होईल.
हो हो. हो हो. साहेब, आता जर कधी विचार केला यावर्षी तर म्हणजे दरवर्षी तुलनेत बघितलं तर औंधा काही जास्त की उन्हाळ्यात बारिशचे संकेत काही आढळले नाही किंवा गारी वगैरे म्हणजे कोणत्याच भागात तर.
नाही, यावर्षी उन्हाची तीव्रता जास्त आहे ना. आता म्हणजे अंदमान निकोबार म्हणजे खूप चांगली परिस्थिती आहे, म्हणजे म्हणजे मान्सूनला पोषक वातावरण आतापासूनच सुरुवात व्हायली.
हो हो हो.
दरवर्षी काय होतं, 21-22 मेला अंदमान मान्सून येत आहे, तर परिस्थिती सुरुवात झाली, म्हणजे म्हणजे पोषक वातावरण तयार व्हायला, म्हणजे चांगलं आहे.
हो हो हो. साहेब, IMD विभागानं तसं बऱ्याच काही संस्थांनी पाऊस सांगण्याच्या ज्या हवामान संस्था साहेब, जसं की आता स्कॅमॅट झाल्या, जे अमेरिकन संस्था, हिनं देखील आजचा अंदाज दर्शवला की दरवर्षी प्रमाणे किंवा मागील वर्षाच्या तुलनेत जर कधी बघितलं तर यावर्षी चांगलाच बारिश पावसाळा खूप चांगला असणार आहे, तीव्र वेगाचा पाऊस असणार आहे.
हो.
शेतकऱ्याचे नेमके कांदा काढणं चालू आहे, मका चालू आहे.
हो.
तर शेतकऱ्यांना म्हणा 3 मे पासून ते 7 मे पर्यंत तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक, त्याच्यानंतर नगर जिल्हा, इकडे संगमनेर, पुणे, चांगला पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे.
हो. बरोबर. हो का?
हो, त्याच्यामुळे कांदे तरी झाकून ठेवा ना, कारण की ना कांदे मका असले तर
बरं बरोबर तो संदेश देतो.
मुंबई सगळं पडणार आहे, मुंबईला सुद्धा पडणार आहे, पण त्याच्यामुळे ते तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे इकडे गुजरातला तर खूप पडणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त असर राहणार आहे, नंदुरबार, धुळे, उत्तर महाराष्ट्र.
बरं.
हो.
चालेल सर, thank you.
आणि यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे म्हणा शेतकऱ्यांना सांगा उत्तर महाराष्ट्र.
हो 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 हो.
हो.
शेतकऱ्याला सांगा 2025 यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे आणि चांगला पडणार आहे, पेरणी चांगली होणार आहे.
हो हो.
जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे. 15-16 लाख कापसाच्या लागवडी सुरू होतील काही भागातल्या.
हो हो. 15 तारखेपासून साहेब पुढं 15 जूनपासून.
15, 16, 17 काही भागात पाऊस येईल, त्याच्यात लागवडी होतील कापसाच्या आणि पेरणी तर मात्र जूनच्या शेवटच्या आठवड्यात होईल.
हो हो. हो हो. साहेब आता जर कधी विचार केला यावर्षी तर म्हणजे दरवर्षी तुलनेत बघितलं तर औंधा जास्त की उन्हाळ्यात बारिशचे संकेत काही आढळले नाही किंवा गारी वगैरे म्हणजे कोणत्याच भागात तर.
नाही, यावर्षी उन्हाची तीव्रता जास्त आहे ना आता, म्हणजे अंदमान निकोबार म्हणजे खूप चांगली परिस्थिती आहे.
हो
म्हणजे म्हणजे मान्सूनला पोषक वातावरण आतापासूनच सुरुवात व्हायली.
हो हो.
दरवर्षी काय होतं, 21-22 मेला अंदमान मान्सून येतोय, तर परिस्थिती सुरुवात झाली, म्हणजे म्हणजे पोषक वातावरण तयार व्हायला, म्हणजे चांगलं आहे.
हो हो हो. साहेब IMD विभागानं तसं बऱ्याच काही संस्थांनी पाऊस सांगायच्या ज्या हवामान संस्था आहे साहेब, जसं की आता स्कॅमॅट झाल्या, जे अमेरिकन संस्था हिनं देखील आज अंदाज दर्शवला की दरवर्षी प्रमाणे किंवा मागील वर्षाच्या तुलनेत जर कधी बघितलं तर यावर्षी चांगलाच बारिश पावसाळा खूप चांगला असणार आहे, तीव्र वेगाचा पाऊस असणार आहे.
हो.
शेतकऱ्याचे नेमके कांदा काढणं चालू आहे, मका चालू आहे.
हो.
तर शेतकऱ्यांना म्हणून 3 मे पासून ते 7 मे पर्यंत तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक, त्याच्यानंतर नगर जिल्हा, इकडे संगमनेर, पुणे, चांगला पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे.
हो. बरोबर. हो का?
हो, त्याच्यामुळे कांदे तरी झाकून ठेवा ना, कारण की ना कांदे मका असले तर.
बरं बरोबर, तो संदेश देतो.
मुंबई सगळं पडणार आहे, मुंबईला सुद्धा पडणार आहे, पण त्याच्यामुळे ते तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे इकडे गुजरातला तर खूप पडणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त असर राहणार आहे, नंदुरबार, धुळे, उत्तर महाराष्ट्र.
बरं.
हो,
चालेल सर, thank you.
आणि यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे म्हणा शेतकऱ्यांना सांगा उत्तर महाराष्ट्र.
हो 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 हो.
हो.
शेतकऱ्याला सांगा 2025 यावर्षी चांगला पाऊस पडणार आहे आणि चांगला पडणार आहे, पेरणी चांगली होणार आहे.
हो हो.
जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणी होणार आहे. 15-16 लाख कापसाच्या लागवडी सुरू होतील काही भागातल्या.
हो हो. 15 तारखेपासून साहेब पुढं 15 जूनपासून.
15, 16, 17 काही भागात पाऊस येईल, त्याच्यात लागवडी होतील कापसाच्या आणि पेरणी तर मात्र जूनच्या शेवटच्या आठवड्यात होईल.
हो हो. हो हो. साहेब आता जर कधी विचार केला यावर्षी तर म्हणजे दरवर्षी तुलनेत बघितलं तर औंधा जास्त की उन्हाळ्यात बारिशचे संकेत काही आढळले नाही किंवा गारी वगैरे म्हणजे कोणत्याच भागात तर.
नाही, यावर्षी उन्हाची तीव्रता जास्त आहे ना आता, म्हणजे अंदमान निकोबार म्हणजे खूप चांगली परिस्थिती आहे.
हो
म्हणजे म्हणजे मान्सूनला पोषक वातावरण आतापासूनच सुरुवात व्हायली.
हो हो.
दरवर्षी काय होतं, 21-22 मेला अंदमान मान्सून येतोय, तर परिस्थिती सुरुवात झाली, म्हणजे म्हणजे पोषक वातावरण तयार व्हायला, म्हणजे चांगलं आहे.
हो हो हो.
साहेब, IMD विभागानं तसं बऱ्याच काही संस्थांनी पाऊस सांगण्याच्या ज्या हवामान संस्था आहे साहेब, जसं की आता स्कॅमॅट झाल्या, जे अमेरिकन संस्था हिनं देखील आज अंदाज दर्शवला की दरवर्षी प्रमाणे किंवा मागील वर्षाच्या तुलनेत जर की बघितलं तर यावर्षी चांगलाच बारिश पावसाळा खूप चांगला असणार आहे, तीव्र वेगाचा पाऊस असणार आहे.
हो.
शेतकऱ्याचे नेमके कांदा काढणं चालू आहे, मका चालू आहे.
हो.
तर शेतकऱ्यांना म्हणा 3 मे पासून ते 7 मे पर्यंत तुमच्या उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक, त्याच्यानंतर नगर जिल्हा, इकडे संगमनेर, पुणे, चांगला पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे.
हो. बरोबर. हो का?
हो, त्याच्यामुळे कांदे तरी झाकून ठेवा ना, कारण की ना कांदे मका असले तर
बरं बरोबर, तो संदेश देतो.
मुंबई सगळं पडणार आहे, मुंबईला सुद्धा पडणार आहे, पण त्याच्यामुळे ते तुमच्या उत्तर महाराष्ट्राकडे इकडे गुजरातला तर खूप पडणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त असर राहणार आहे नंदुरबार, धुळे, उत्तर महाराष्ट्र.